तो एक हिंदू संस्कृतीतला फार मोठा राजा, चंद्रगुप्त मौर्यांसारखा, समुद्रगुप्तासारखा, विजयनगरच्या राजासारखा भोज राजा. आणि त्याच्या पदरी कालिदास नावाचा विद्वान. विद्वान किती की असं म्हणतात की तेवढा विद्वान कालिदासा इतका पूर्वी कधी झाला नाही आणि यानंतरही कधी होणार नाही असा विद्वान. कोण? कालिदास. भोजराजा नव्हे. भोजराजा युद्ध करण्यात पटाईत आणि कालिदास पण युद्ध करायचा. कुठलं? वाकताडन. वादविवादात या कालिदासाला हरवणारा जन्मालाच कोणी आलं नाही. त्या भोजराजामध्ये अनेक पंडित यायचे, आसामातून यायचे, काश्मीरातून यायचे, उत्तर प्रदेशातून यायचे, खालून दक्षिणेतून जायचे, गोकर्णातून जायचे आणि आमच्याशी बौद्धिक वादविवाद करा वेदविद्येतला. आणि कालिदास सगळ्यांचा फडशा पाडायचा आणि सगळेजण हरलो म्हणून भोजराजाला जयपत्र लिहून द्यायचे. भोजराजाकडे ती सर्टिफिकेट्स इतकी होती की कालिदासाला तो कधी रजाच देत नसे, कारण तो रजेवर गेल्यानंतर एखादा जर पंडित आला, वादविवाद घाला तर म्हणाले मी तलवार चालवू शकतो पण वाणी नाही चालवू शकत. आणि बाकीचे जे विद्वान होते दरबारातले कालिदास सोडून, ते फक्त बेसिक प्लस डी ए घेणारे होते, बाकी त्यांच्याकडे काही नाही, कारण जिंकण्या इतकी क्षमता त्यांच्यामध्ये नव्हती. मग राजा सांगायचा आजारी पडला जरा मेडिकल लिहू द्या. कालिदास सांगायचा नाही, म्हणाले तुला डॉक्टरला इथे बोलवतो, सलाईन हवं तर इथे लावतो, त्या काळी काय होतं ते, पण तू जायचं नाहीस कारण मला भीती वाटते, आव्हानवीर जर आला आणि तू जर कुठे गेलास रजेवर. आता मला सांगा, मी बँकेमध्ये नोकरी करणारा, मला त्या रजेची माहिती आहे काय गोष्ट असते ती. शेवटी कंटाळला हो, रोज नोकरी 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 नोकरी. म्हणाला आठ दहा दिवस कुठेतरी तोंड घेऊन जाऊया, नाही महिनाभर जाऊया. आणि दांडी मारली सरळ, कारण राजा रजा देणारच नाही. दांडी मारली आणि कुठे गेला कालिदास याचा पत्ता नाही. आणि आसामच्या जवळचा एक शतंजीव नावाचा पंडित, त्याला ही बातमी कळली, सांप्रत कालिदास रजेवर आहे, तोंड घेऊन गेलाय कुठे, कदाचित गेला सुद्धा असेल. आत्ता वेळ आहे आयुष्यात पहिलं जयपत्र भोजराजाकडून घेण्याची, कारण आतापर्यंत सगळी भोजराजाने घेतली. आणि तो आला पंडित दरबारात. आपण कोण? शतंजीव. कालिदासाची ख्याती बहुतेक ऐकली नाही वाटतं, राजा मनात म्हणाला. आ-, ऐकली असती तर आलाच नसता ना. त्या कालिदासाचं वैशिष्ट्य काय आहे?
की कालिदासासारखा विद्वान कोण असा एकदा प्रश्न विचारला तेव्हा मोजायला सुरुवात झाली. आपण हिंदू पद्धतीप्रमाणे मोजायला करंगळीपासून सुरुवात करतो. हा, एक कालिदास, दुसरं बोटच मोडलं जाईना हो, कारण त्याच्या तोडीचा दुसरा कोण नाहीच. मग ह्याला काही नाव देता येईना, दुसरा कोण नाही, म्हणून या बोटाला नाव अनामिका पडलं. कालिदासानंतर विद्वानच नाही कोण, इतका श्रेष्ठ. आणि तो नाही म्हटल्यानंतर हा आव्हानवीर आला. राजाने असं केलं, चौकशी केली, कुठे काय गेला कळले नाही कालिदास. काय करूया, इज्जत का सवाल, बाकीचे बेसिक प्लस डी ए सगळे जरी वादविवाद घालायला आले तरी हरणार याची खात्री राजाला, एकटा कालिदास पाहिजे. मग थाप मारली राजाने. ते असे असे गेले आहेत बाहेर पर्यटनाला, ते पंधरा दिवसांनी येतील, तेव्हा आपण ह्या रविवारच्या पुढच्या रविवारी वाद करू. राजाने संकट पंधरा दिवस पुढे ढकललं थोडं. राजा म्हणाला तोपर्यंत विचार करता येईल, कालिदासाचा शोध घेता येईल. नोकरांना सगळ्यांना पाठवले चारी दिशांनी, कालिदास कुठे मिळेना. राजाचं ब्लड प्रेशर वाढायला लागलं. तलवारीची लढाई वेगळी आणि ही लढाई वेगळी. शेवटी राजा, आणि राजांना पूर्वीच्या पद्धत होती, आपल्या राज्यामध्ये एकेका इलाख्यामध्ये रोज संध्याकाळी प्रजेची चौकशी करायला जायचं, कशी आहे. हा राजा निघाला. आम्ही ती लहानपणी गोष्ट ऐकली हो, इतक्यात गोष्ट संपली असती, पण हरदासाची गोष्ट संपेल कशी? तो निघाला पुढे. इतक्यात एकेकाला, अरे बरा आहेस ना, अरे वा केदार कसा आहेस, अरे नातू तू कसा आहेस, कीर्तन बिर्तन बरी चालली आहेत ना, हा अरे चैतन्य कसं काय, कुठे साथ, नाटका बिटकाची पण, हा हा बरं आहे चाललाय. असा राजा जर चौकशी करणार असेल तर मतांची भीक मागावी लागत नाही, लोक आपोआप मतं देतात, लक्षात घ्या. करता करता एक घाणा मिळाला, गांगू नावाच्या तेल्याचा घाणा. तो घाणा चालवत होता, बैल फिरत होता आणि घाणा थांबला. मळकट कळकट कप कपडे घातलेला, इथपर्यंत पंचा, काळा कुट्ट, एक डोळा फुटका, असा असा हा गांग्या घरी जाण्यासाठी रस्त्यावर आला. तोच राजाचा रथ येऊन थांबला आणि राजा त्या फाटक्या गांग्या तेल्याची चौकशी करतोय. गांग्या, आपला विषय काय चाललाय, गुरु या शब्दाचं महत्व. अरे गांग्या बरा आहेस ना, आपल्या कृपेने सगळं चांगलं चाललंय, घाणा व्यवस्थित चाललाय म्हणाले, रोज तेलाला गिराईक किती, वा. आणि गांग्याच्या लक्षात आलं, की राजा बोलतोय उसना उसान आणून, पण राजाला आतून काहीतरी दुःख आहे, ते वरच्या कपाळावरच्या आठ्यानी कळतं. ज्याला फेस रिडिंग आहे त्याला कळतं महाराज आज काहीतरी चिंतेत आहेत. राजे आपण कुठली चिंता करतात? नाही सांगूच नका म्हणाले, काहीतरी चिंता करताय. ते म्हणाले, आता राजा मनात म्हणाला, ते वादविवाद घालणारा पंडित कालिदास हे ह्या गांगू तेल्याला सांगून काय उपयोग, तर काय घाणं चालवायचं आहे? नाही म्हणाले, नाही पण म्हणाले सांगा काय आहे. गांगू तेली सांगतोय, माणसाने आपलं दुःख दुसऱ्याला सांगावं, सांगून ते कमी होतं. बघा तुम्ही सुद्धा, दुसऱ्याने कोणीतरी ऐकणारा पाहिजे, नाहीतर असा कोण मारा होतो. राजा म्हणाला तर सांगतो तुला, तुला सांगून काय उपयोग नाही. हो पण सांगा तरी. त्याने सांगितलं, असा तो शतंजीव नावाचा पंडित आलेला आहे, कालिदास कुठे तोंड घेऊन गेलेला आहे, वादविवाद घालता येत नाही, तेव्हा काय करावा हा प्रश्न आहे. पहिल्यांदा आयुष्यात हरलो असं त्याला जयपत्र लिहून द्यावं लागणार आहे. अजाबात नाही, गांग्या म्हणाला, अजाबात नाही. राजा म्हणाला म्हणजे काय? अरे कालिदास नसला म्हणून काय झालं? म्हणजे अरे कालिदासांचे गुरु आहेत ना. राजा उडाला, कालिदास आतापर्यंत कधी बोलला नाही आपले गुरु आहेत म्हणून. अरे कालिदासाचंच वय सत्तर वर्ष, याचा गुरु अजून जिवंत आहे. कोण गुरु? कोपरापासून असे हात जोडले गांग्याने, राजे रागावू नका, असा गुरु वगैरे कोण नाही. मग म्हणाले माझी काय थट्टा करतोयस? नाही म्हणाले, त्याचा गुरु आहे म्हटल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर काय आनंद झाला. अरे कालिदासच फाडून खातो तर गुरु काय शिल्लक ठेवणार आहे? त्यामुळे तुम्ही जे काय मनातल्या मनात हरखून गेलात तो आनंद मला बघायचा होता. हो राजा हसला तर प्रजा हसते, लक्षात ठेवा. पुरे आता चेष्टा, चेष्टा नाही, अजिबात जयपत्र लिहून द्यायचं नाही कालिदासांचे गुरु असताना. आता म्हणाले गांग्या मार खाशील हा? म्हणाले आता गुरु कुठले? दस्तूर खुद्द म्हणाले मी. काय म्हणणं आहे तुमचं? मी जरी तेली असलो, घाणा चालवत असलो तरी कालिदासांच्या वाड्याच्या जवळ आमचं घर आहे. पिढ्यान पिढ्या आम्ही त्यांचे वादविवाद अंगणातले ऐकतो. ते काय बोलतात, कशी शब्दातली फिरत असते, कशी शब्दांची फेक असते, आम्हाला थोडे तरी छरे आमच्या कानावर आदळलेले आहेत. त्यामुळे पहिल्याच प्रश्नाला जसं पहिल्या बॉलला विकेट नाही द्यायची, तसं पहिल्या प्रश्नाला विकेट देणारा हा गांग्या नाही.
काय आहे राजे म्हणाले, दोन मस मल्लवाल मल्ल आले मस्तवाल, तर मल्लाने काय करायचं आहे, आपण हरणार अशी जरी खात्री असली तरी मल्ल पाठ लागेपर्यंत हरलो म्हणत नाही, आणि त्या आधी जर हरलो म्हणाला तर तो मल्ल नसतो. अरे भोजराजाची कीर्ती सगळ्या दिगंतच्या विश्वात पसरली आहे आणि वादविवाद न घालता तुम्ही त्याला हरलो म्हणून लिहून देणार, हा गांग्या तेली आहे गुरु. राजा म्हणाला काय विनोद करतोस महाराज, कोणच तयार नसेल तर निदान चार प्रश्न तो विचारेल आणि मी काहीतरी उत्तर देईन. अरे युद्ध तर करूया. काय राजाला वाटलं आणि विश्वास ठेवला राजाने. ठीक आहे म्हणाले, बघ. हो लगेच होर्डिंग्स लागली हो सगळीकडे, अट घातली गांग्याने, माझं नाव बोर्डवर येता कामा नये. तो पंडित, त्याचं नाव, त्याचा फोटो आणि खाली व्हर्सेस कालिदासाचे गुरु एवढंच लिहा म्हणाले. गांगू नाव लिहू नका, कालिदासाचे गुरु. काय त्या गुरु शब्दामध्ये ताकद आहे बघा. आणि तो बोर्ड लागले, फ्लेक्स लागले सगळीकडे. आणि हा पंडित जरा पाय मोकळे करायला पंधरा दिवस आहेत, दहा दिवस आहेत, आठ दिवस फिरायला असा जायचा. आणि पहिला फ्लेक्स बघितला, आपलं नाव फोटो छान आलाय, पण खाली व्हर्सेस कालिदासाचे गुरु म्हटल्यानंतर घाम फुटला त्याला. आता म्हणाले पळूनही जाता येत नाही, झक मारली आणि आलो. हे कालिदासांचे गुरु आहेत माहिती असतं तर आलोच नसतो वादविवाद घालायला. ओ तो जेवाकडे जेवणाकडे लक्ष नाही, काही मागितलं पेय तरी नाही, हे नको, घाम पुसायला लागला, असा व्हायला लागला हो, रात्र रात्र झोप गेली. पळून जायचा विचार आला, पण चारी बाजूला संरक्षक. आणि तो रविवारचा दिवस जवळ आला, आदला दिवस. आता मजा बघा काय ती. आदला दिवस शनिवारचा, गांगू तेल्याची बायको चुली समोर भाकऱ्या थापटते आहे आणि दोन्ही डोळ्यातून अश्रू बाहेर पडतायत. तो म्हणाला, जेवण करताना अन्नपूर्णेसमोर रडतेस का? ती म्हणाली, हे आनंदाश्रू आहेत आणि हे दुःखाचे अश्रू आहेत. म्हणाले, मला काय कळलं नाही. तुम्हाला म्हणाले कोणी सांगितलं हा शहाणपणा करायला? चिखलात दगड मारायला कोणी सांगितलं? आणि अंगावर चिखल. आता उद्या हरलात तर खाण्या नाही चालवता येणार, ग्रामण्य करील राजा आणि गावातून हाकलून देईल, पोरं काय खातील? हा अवसान घातकीपणा कुठून आणलात? हे बघ, त्याची काळजी तू करू नको, पण मला भूक भरपूर लागते, त्यामुळे रगड चांगल्या जाड जूड भाकऱ्या कर, कारण चुकून आमचा वादविवाद जर जास्त रंगला, काय सांगतोय गांग्या, आमचा वादविवाद जर जास्त रंगला, रंगत गेला तर म्हणाले वेळेचं भान राहणार नाही, मला भाकऱ्या लागतात. आणि छानपैकी दह्याचं मडकं, भाकरी आणि दही, काय कॉम्बिनेशन आहे बघा. आता उद्या प्रत्येकाच्या घरी मडक्यातलं दही, हा मटका दही, कोकण कन्यातला नव्हे.
ते दही दही आणि भाकऱ्या तयार कर, माझी काळजी करू नको म्हणाले. दुसऱ्या दिवशी हा ते मळकट कपडे, लंगोटी, एक फटकूर, चकणा, एक डोळा फुटका आणि निघाला. सगळे त्याचे मित्र वगैरे बाकी गावात चर्चा, अरे हा कालिदासाचा गुरु कोण रे, आतापर्यंत कधी ऐकला नाही, नाव काय लिहिलेलं नाही, त्यांना काय माहिती हा गांग्या आहे ते. अरे सगळ्या चारी बाजूने रीग लागली लोकांची. इकडे सभामंडप तयार झाला, एक विस्तीर्ण देख तेथ विविध देशेदेशीचे शेजारचे संस्थानिक आले, तुमच्या आमच्यासारखे प्रजाजन लक्षावधी, वादविवाद, वादविवादात मजा असते हो, झुंज बघायला सगळ्यांना आवडते. आणि गांगू तेल्याची बायको बायकांच्या रांकेमध्ये मध्ये बसली आहे, डोळ्यातून पाणी येत आहे, आता काय नवऱ्याचं होणार कोण ठाऊक. आणि गांगू तेल्या आला तिकडून. राजाने अगोदरच आपल्या प्रधानांना वगैरे ठेवलं होतं, त्याला एकदम घुसवू नका आत. हे पंडित आले, त्यांना डाव्या बाजूचं सिंहासन दिलं, दोन सिंहासन समोरासमोर, ते असे बसले विराजमान होऊन, असं उपरणं वगैरे घेऊन. पण आतून घाबरलेला होता, कलकललेला होता, घाम येत होता, मध्ये मध्ये पुसत होता कालिदासाचे गुरु. आणि गांग्या यायला लागल्याबरोबर प्रधानाने पकडलं, जायचं नाही म्हणाले. पहिल्यांदा रंगपटात जायचं, मेकअप रूम, तिथे नेला, भादरून काढला, शेंडी ठेवली पंडितासारखी, हा, आणि त्याला थोडासा रंगरंगोटी केली, नेसायला पितांबर, अंगावर उपरणं, जानवं छानपैकी आणून घातलं. आणि आत तयार झाल्यानंतर बिलोरी आरशासमोर उभा राहिला आणि मनात म्हणतो, तसा स्मार्ट होता चकणा असला तरी, म्हणतो जिंकेन आणि हरेन ते नंतर, पण एक एवढे चांगले कपडे नाही तर आयुष्यात माझ्या अंगावर येणार होते कधी. काय म्हणाले मी भाग्यवान. हा, असा तो उभा राहिलाय बिलोरी आरशासमोर. चला म्हणाले आता वादविवादाची वेळ झाली. तो यायला निघाला. ओ तासे वाजंत्री सगळे आहेत तिथे. गेल्या वर्षी कशी सनई वाजली, आज वाजवणार नाही. तुमच्याक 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 वाजत गाजत. आणि हा सगळ्यांना पोच देतोय. आणि गांगू हॅलो हाय असा मंडपात आला. काही मित्रांनी ओळखला, अरे हा गांग्या का रे, हा मरायला इथे आला वादविवाद घालायला. अरे तो आत्मघातकीचा आहे, त्याचा स्वभाव माहिती आहे ना, राजाला सुद्धा गंडवलं, हा तर त्या पंडितासमोर टिकणार आहे काय? काही जण म्हणाले जाऊ दे मरू दे, आपणाला काय मनोरंजन. म्हणाले आज याची फजिती बघण्याचं भाग्य आहे, उद्यापासून आणखी मजा करता येईल. आणि तो येतोय, एकेकाला पोच देतोय. हळूच बायकोकडे लक्ष गेलं, काळजी करू नको म्हणाला. आणि फ्लॅशेस पडायला लागले हो. आज तक, एन डी टी व्ही सगळे फोटो घेतायत, कबूतर उडाली आकाशात, फुगे उडवले, अरे कालिदासाचे गुरु येत आहेत, हा तरी पोच <laughs> होत घेतोय प्रकाश झोत, फोटो बिटो सगळे फ्लॅशेस उडतायत. आणि मध्येच बायको, तरी त्यातल्या त्यात बायको खुश झाली, नाहीतर म्हणाले एवढं शूटिंग नवऱ्याचं कधी बघणार होते, भारी काम म्हणाले एकदम. आणि तो डाव्या बाजूच्या सिंहासनावर जाऊन बसला, बसला जाऊन सिंहासनावर. आणि त्याने बघितलं, दिसायला चांगलाच होता हो, हा कालिदासांचा गुरु असेल असं मा-, वाटलं नाही, दरदरून घाम फुटलेला आहे, आता करतो काय, अडकलेला होता. तोच घाबरून म्हणाला, आता म्हणाले वादविवाद सुरू करा राजा. हा म्हणाले पण हा वादविवाद जरा वेगळा होणार, शतंजीव म्हणाला, म्हणजे कसा, हे शब्दे विण संवादीचे. तेव्हा ज्ञानेश्वर झालेले नव्हते, पण मी आपलं हे सांगितलं. म्हणजे त्याने काय सांगितलं, आजचा वाद शब्दाने होणार नाही, प्रश्नोत्तर तोंडी नाही, मग खुणेने, खुणेने होणार. कारण तो घाबरला होता हो, खुणेने होणार, खुणा करून प्रश्न विचारायचा, त्याने खुणा करून उत्तर द्यायचं. आता हरकत नाही म्हणा, हा अजब प्रकार दिसतो, असा वादविवाद कधी बघितला नाही. गांग्या खुश झाला, नाहीतरी म्हणाले मला ग्रामर येतंय कुठे, व्याकरण, मुळात संस्कृत जे ऐकतो तेवढंच, आम्हाला कुठे भाषा शुद्धी आहे. म्हणाले बरं झालं आपोआप बॅग टळली, मला काय ॲक्शन हवी ती करून दाखवता येईल म्हणाले. नंतर तो म्हणाला पहिला प्रश्न कोणी विचारायचा हे ठरवूया, कारण त्याला पहिला प्रश्न विचारायला भीती झाली होती, त्याला काय विचारायचं म्हणून. म्हणाले आपण टॉस उडवूया, हे प्रकरण जुनं आहे, क्रिकेटमधलं नाही हे. हां, ते नाणं घेतलं राजाने आणि उडवलं, छाप मागला गांग्याने, पडला काटा, मनातल्या मनात टाळ्या वाजवल्या गांग्याने. बरं झालं, याला पहिला प्रश्न काय विचारायचा हाच मला म्हणाले प्रश्न पडला होता. हा, बरं झालं आज सगळे स्टार आकाशातले गुरु वगैरे सगळे जे आहेत ते सगळे माझ्या फेवरमध्ये आहेत म्हणाले सगळे एकदम. गांग्या म्हणाला. आणि टाळ्यांचा कडकडाट झाला, सगळे कान टवकारून, आता काय, आता कान टवकारायला ऐकायला काय नाही, खुणे नाही, आता दृष्टीने फक्त पाहायचं. आणि हा असा नसली तरी छाती पुढे काढून बसलाय गांग्या, कालिदासांचे गुरु, आणि तो छाती खाली गेलेली आहे त्याची. आता प्रश्न विचारला पाहिजे, त्यालाच पाळी आली पहिला प्रश्न. म्हणाले याला कुठं प्रश्न विचारूया, म्हणून त्याने प्रश्न विचारला खुणेने. हा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता कालिदासांचा गुरु. तो म्हणाला नाहीतरी खुणाच दाखवायचे. त्याने ह्याने तो जरा असा मागे गेला. प्रकांड पंडित म्हणाले, काय माहितीये, मी एक दाखवल्यावर दोन बोटं दाखवतोय, प्रकांड पंडित. पटकन प्रकांड शब्द ऐकला, तो म्हणाला कर्माचा प्रकांड मी म्हणाला. त्यानंतर त्याने पंजा दाखवला. पंजा कशाला, कानपटात मारीन अशा पद्धतीची ऍक्शन केली त्याने. पंजा, त्याने मूठ दाखवली समोरच्या. नंतर त्याने सात रेषा काढल्या पडद्यावर, पडद्यावर म्हणजे भूर्ज पत्रावर. हा जो उडी मारून खाली आला त्याने काठी घेतली आणि कर्ण जसा असतो डायगोनल तसं छेदलं त्याला आणि अशी छाती काढून बसला. तो मनात म्हणाला, कुठल्या जन्माचं पाप केलं होतं म्हणून वादविवाद घालायला इथे आलो. हा सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतोय. सात रेषा काढला, काटतोय ते कर्ण काढून. शेवटी न येणारं उत्तर असा प्रश्न विचारला. खुणा. त्याने काय केलं, बायकोने दिलेले दह्याचं गाडगं जे होतं भाकऱ्यांच्या बरोबर ते बाजूला ठेवलेलं होतं तिथे, कारण भाकरी आणि दह्याशिवाय हा काय वादविवाद घालू शकत नाही, भूक लागली तर. ते दह्याचं गाडगं घेतलं आणि समोर त्या पंडिताच्या आपटलं. त्याने जी उडी मारली पंडितानं, साष्टांग नमस्कार घातला कालिदासाच्या गुरुला. हरलो हरलो म्हणाले. आतापर्यंत असा विद्वान पाहिला नाही, प्रकांड पंडित, विद्वत्ता पूर्ण. आपण तर वेद कोळून प्यालेले आहात, धन्य धन्य तुमच्या बुद्धिमत्तेची. पुन्हा एकदा ते फुगे उडाले. राजाला मनात म्हणतो, काय या गांग्याने चमत्कार केला कालिदास नसताना. त्याला तो भान राहिला नाही, त्याला उचलला हो राजाने जाऊन, असा उचलून घेतला, सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. बसला, बस म्हणाले तिथे. आणि त्या शतंजीव राजा तो आला, शरण झाला. तुम्हाला म्हणले हरलो म्हणून लिहून देतो, पुन्हा असा आगाऊपणा करणार नाही, प्रमाद करणार नाही, चूक करणार नाही, हा अवसानघात करून घेणार नाही. हरलो, चुकलो, ते लिहून घेतलं. आणि राजा म्हणाला, काय आहे हा तुम्ही वादविवाद घातलात खरा, पण काय वादविवाद घातलात हा लोकांना कळला नाही, तेव्हा आम्हाला कळला तर बरं होईल. तेव्हा तो म्हणाला, काय विशेष म्हणाले, भयंकर प्रकांड पंडित होय. त्यांना पहिलंच सांगितलं, या जगाची सत्ता फक्त एका ब्रह्मसत्तेने चालते ना, ब्रह्मसत्तेने एका. त्यांचा अभ्यास वेदांचा काय हो, त्यांनी सांगितलं ब्रह्माची ब्रह्माने सत्ता जरी चालत असली तरी जगाचा व्यवहार दोन तत्वाशिवाय चालत नाही, ब्रह्म आणि माया याच्याशिवाय जग चालूच शकत नाही. फोडून काढलं माझं, फक्त ब्रह्मतत्व आहे ते, ब्रह्म आणि माया. मग मी त्यांना म्हटलं, हे सगळं सूत्र संचालन जगाचं पाच तत्व करतात ना, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. तर तो म्हणतो प्रत्येक तत्व महत्वाचं आहे, पण एक पृथ्वी एक आकाश असं जगाचं संतुलन करू शकत नाही. या सगळ्यांची जेव्हा समष्टी होईल, ते एकत्र येतील पाचही तत्व, तेव्हा जगाचं सूत्र संचलन होतील. प्रकांड पंडित म्हणाले. काय सात रेषा काढल्या, न येणारा प्रश्न. अरे मला सहज समजला म्हणाले, पण यांना म्हणाले समजेल अशी कल्पनाच नव्हती तुमच्या कालिदासांच्या गुरुला. काय केलं, विश्वामध्ये काय आहे सात असं विचारायचं. ते सात समुद्र जुन्या पुराणामध्ये बघा, भागवत कथासार किंवा जुनी हरिविजय वगैरे, त्याच्यामध्ये ते सात समुद्र आहेत. सात समुद्रांचं म्हणाले त्याने रेषा आखल्या. मी तरी हे त्याच्यापेक्षा प्रकांड पंडित, त्यांनी त्या सातही समुद्रांना छेद देणारी रेष काढली. राजे तुम्हाला अर्थ काय कळला का? हे कालिदासांचे गुरु उगाच नाही झालेत. या सात समुद्र आहेत खरे, पण तुम्ही जर जुन्या कल कथाकल्पतरूमध्ये जाल तर वर्णन आहे की या सातही समुद्रांना छेद देणारा मेरू नावाचा पर्वत आहे. मेरू नावाचा पर्वत तो असा छेद देणारा, म्हणून त्याने तो कर्ण काढला म्हणाले. मग त्यांना न कळण्यासाठी विचारलं, जरी सातही समुद्रांना तो छेदत असला मेरू पर्वत, तरी त्या पर्वताची मुळं बेस तो कुठून निर्माण झाला, कुठल्या सागरातून? तर तो निर्माण झाला दधी सागरातून. दधी म्हणजे दही, म्हणून त्याने दह्याचं मडकं ठेवलं. प्रकांड पंडित. त्यांना तरी शाल वगैरे दिलं, सत्कार केला आणि त्याला वाजत गाजत रेस्ट हाऊसवर नेला त्यांनी लोकांनी, आणि गांग्याला खाली बोलवला सत्कारासाठी. ओ पुन्हा पुन्हा जेसीबी मधून पिवळ्या फुलांचा वर्षाव झाला असेल. तो म्हणाला एवढा सत्कार करू नका आमचा. अरे गांग्या, एवढा अभ्यास केलास कधी? राजा म्हणतो एवढा अभ्यास केलास कधी? काय म्हणाले महाराज, तुम्ही सुद्धा आणखी माझी छेडताय म्हणाले, मला थट्टा करताय. हा गांगू तेली तुम्ही ओळखलात, ह्या कुठे कालिदासाच्या शेजारी राहायचो, थोडंसं डेअरिंग आहे माझ्यात म्हणून मी केलं. आता काय झालं, एक एक बारावीच्या बँकेच्या एल आय सीच्या परीक्षेमध्ये टीका लावा म्हणून प्रश्न असतात, ए बी सी डी आणि नन ऑफ this असं पाचवं असतं. तेव्हा टीका काही जण काय असतात हुशार असतात ते सुद्धा नापास होतात, आणि काही जण काहीच न करता जातात, अंदाज पंचे लावतात ना त्यांच्या बरोबर येतात. पण म्हणाले शंभर टक्के तुझ्या कशा बरोबर आल्या? ते म्हणाले काय माहितीये का, विचारल्याबरोबर उत्तर दिलं, दिलं उत्तर ते लागू पडलं, आता काय सांगायचं? हे म्हणाले तुमचं भाग्य, तुमचं पुण्य मला उपयोगी. अरे पण काय तू काय म्हणाले उत्तर दिलीस जरा सांग सगळ्यांना. काय म्हणाले मूर्ख तो, त्याने आधी बघितलं तो खरोखर गेलाय की नाही. काय त्याला मला काय एवढं कळणार आहे? सगळ्या जगाची सत्ता ब्रह्म आणि माया हे काय मी बघायला गेलो नाही तर घाणे कशाला चालवले असते. त्याने मला सांगितलं तुझा एक डोळा फुटलेला आहे, दुसरा राहिलाय तो सुद्धा फोडून टाकीन. त्याला मी सांगितलं तुझे मी दोनही फोडून टाकीन. मला सांगतो कानपटात मारीन. मी त्याला सांगितलं बुकलून काढीन. तो म्हणतो एवढं बुकलून काढण्याची तुला ताकद आली, तू काय एका वेळेला सात सात भाकऱ्या खातोस काय? तो म्हणाला एका वेळेला सात नाही, सकाळी साडेतीन संध्याकाळी साडेतीन म्हणून छेडलं. तर म्हणतो कशा बरोबर खातोस? त्या बरोबर. पंढरीनाथ महाराज की.